Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला पण मोदी लाटेत भाजपच्या ताब्यात गेलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे नंदुरबार मतदारसंघ. 60 वर्ष काँग्रेसचं वर्चस्व राहिलेला हा मतदारसंघ 2014च्या निवडणुकीतील विजयापासून भाजपचा गड बनलाय. हातून निसटलेला हा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसनं इथून भाजपच्या heena gavit यांच्या विरोधात केसी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना मैदानात उतरवले. आदिवासी बहुल असलेल्या या मतदारसंघामध्ये दोन उच्च शिक्षित उमेदवारांमध्ये लढत रंगणार आहे. डॉक्टर विरुद्ध वकील अशा या लढतीवर यंदा सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. महाविकास आघाडी आणि महायुतीतील अंतर्गत धुसफूसही राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे. अशातच नेमकं काय होईल या मतदारसंघात जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया काविरे, Mumbai तकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. भाजपनं नंदुरबारमधून सलग 2 टर्म आमदार राहिलेल्या डॉक्टर heena gavit यांचीच उमेदवारी कायम ठेवली आहे, तर काँग्रेसनं त्यांच्या विरोधात ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मैदानात उतरवलंय. त्यामुळे यावेळी नंदुरबार मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत पाहायला मिळणार आहे. MBBS आणि MDचं शिक्षण पूर्ण केलेल्या डॉक्टर heena gavit यांनी पुणे आणि मुंबईहून त्यांचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलंय. मतदारसंघामध्ये वैद्यकीय शिबिरांच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्यही केलंय. तर त्यांचे विरोधी उमेदवार गोवाल पाडवी यांनी वकिलीचं शिक्षण मुंबईमधून पूर्ण केलंय. मुंबई उच्च न्यायालयात ते सध्या वकिली करतात. दोन्ही उमेदवारांचा विचार करता डॉक्टर विजय गावित यांनी heena gavit यांना सक्रिय राजकारणात उतरवण्यासाठी मार्गदर्शन केलं, तर गोवाल पाडवी यांनाही केसी पाडवी यांनी राजकारणात उतरवलंय. त्यामुळे heena gavit विरुद्ध गोवाल पाडवी यांच्यातील ही लढत पडद्यामागे डॉक्टर विजयकुमार गावित विरुद्ध केसी पाडवी यांच्यात असल्याचं चित्र सध्या तरी मतदारसंघात पाहायला मिळतंय. आता थोडक्यात जाणून घेऊयात या मतदारसंघाचा इतिहास. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय इतिहासाचा विचार करता प्रामुख्यानं काँग्रेसचं वलय या मतदारसंघात राहिल्याचं सुरुवातीपासून पाहायला मिळतंय. आदिवासी मतदारांची 60% संख्या असलेला हा मतदारसंघ कायम काँग्रेसच्या पाठीशी राहिलाय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघावर दीर्घकाळ काँग्रेसचा झेंडा फडकल्याचं पाहायला मिळालं. त्याचं एक खास कारण आहे, ते म्हणजे गांधी कुटुंबाचं या मतदारसंघाबरोबर असलेलं एक खास नातं. या जिल्ह्यावर काँग्रेसच्या नेत्या स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्यापासून आजपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांचं विशेष लक्ष राहिलंय. त्यामुळे पुन्हा मतदारसंघावर असलेलं काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पक्षानं चांगलीच कंबर कसली आहे. इंदिरा गांधी या त्यांच्या निवडणूक प्रचाराची सुरुवात नंदुरबार मतदारसंघातूनच करायच्या असंच सांगितलं जातं. प्रचंड चर्चा झालेल्या आणि आज अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज बनलेल्या आधार योजनेचा शुभारंभ देखील काँग्रेसनं याच मतदारसंघातून केला होता. त्यामुळे या मतदारसंघावर काँग्रेसचं आणि काँग्रेसवर मतदारांचं प्रेम पाहायला मिळालं. त्यामुळेच 1952 पासून ते 2014 पर्यंत म्हणजे सुमारे 6 दशकांपेक्षाही जास्त काळ या मतदारसंघावर काँग्रेसचंच वर्चस्व पाहायला मिळालंय.
जयंतराव नटवडकर यांच्यानंतर लक्ष्मण वळवी, तुकाराम गावित, सुरूपसिंग नाईक या खासदारांनी सलग 2 टर्म इथं खासदारकी केली आहे. त्यानंतर मात्र या मतदारसंघावर माणिकराव गावित यांचंच वर्चस्व पाहायला मिळालं. 1981मध्ये पहिल्यांदा निवडून आल्यानंतर तब्बल 34 वर्ष आणि 8 टर्म सलग खासदार राहण्याचा विक्रम माणिकराव गावित यांच्या नावावर नोंदवला गेल्याचं पाहायला मिळालं. मात्र 2014च्या मोदी लाटेमध्ये काँग्रेसच्या या गडाला सुरुंग लावण्याचं काम केलं भाजपच्या heena gavit यांनी. या विषयावर पुढे जाण्यापूर्वी थोडक्यात पाहूयात की गेल्या निवडणुकीत नेमकं काय घडलं होतं. डॉक्टर heena gavit यांनी 2014मध्ये माणिकराव गावितांचा पराभव करून खासदारकी मिळवली होती. त्यानंतर 2019मध्येही भाजपनं heena gavit यांनाच उमेदवार म्हणून नंदुरबारमधून मैदानात उतरवलं होतं. त्यामुळे काँग्रेस कोणाला उमेदवारी देणार याचीच सगळीकडे चर्चा असताना काँग्रेसनं त्यांचे अनुभवी नेते के.सी. पाडवी यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं. पाडवी यांनी heena gavit यांना निवडणुकीत चांगलीच टक्कर दिली होती, पण तरीही काँग्रेसनं गमावलेला हा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यात के.सी. पाडवी यांना यश आलं नाही. डॉक्टर heena gavit यांनी जवळपास 1 लाख मतांच्या फरकानं के.सी. पाडवी यांचा पराभव केला होता. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील 4 व धुळे जिल्ह्यातील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. आता पाहूयात या मतदारसंघात कोणाची ताकद जास्त आहे. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे के.सी. पाडवी आमदार आहेत. शहाद्यात भाजपचे राजेश पाडवी, नंदुरबारात भाजपचे विजयकुमार गावित, नवापूरमधून काँग्रेसचे शिरीष कुमार नाईक, धुळे जिल्ह्याच्या साक्रीत मंजुळा गावित अपक्ष आणि शिरपूरमध्ये भाजपचे काशीराम पावरा हे आमदार आहेत. आता पाहूयात इथले निर्णायक फॅक्टर्स काय आहेत. नंदुरबार मतदारसंघाबाबत बोलायचं झालं तर इथे ST कॅटेगरीचे सर्वाधिक मतदार आहेत. 2011च्या जनगणनेनुसार या जागेवर ST मतदारांची संख्या सुमारे 12 लाख होती, तर SC मतदारांची संख्या सुमारे 67,000 होती. या मतदारसंघात मुस्लिम मतदारही आहेत, ज्यांची संख्या 2011च्या जनगणनेनुसार 1 लाख होती. नंदुरबार आदिवासी बहुल मतदारसंघ असल्यानं या ठिकाणच्या आदिवासींच्या समस्या हाच कायम महत्त्वाचा मुद्दा राहिलाय. सामान्य आदिवासींचा विचार करता कोणत्याही पक्षाकडून त्यांना अपेक्षित असलेला विकास किंवा मदत झाली नसल्याच्या प्रतिक्रिया समोर येत असतात. डॉक्टर heena gavit यांच्या विरोधातही गेल्या काही वर्षांमध्ये मतदारसंघातील सर्वपक्षीय नेत्यांची नाराजी वाढल्याचं पाहायला मिळालं होतं. नंदुरबार डेव्हलपमेंट फोरम या माध्यमातून सर्वपक्षीय नेते त्यांच्या विरोधात मैदानात उतरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांची नाराजीही काही वेळ समोर आली होती. आता heena gavit यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या नाराजीचा त्यांना खरंच फटका बसणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. राज्यातील बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतर महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन गट निर्माण झालेत.
त्यामुळे विरोधक एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण ते निवडणुकीत ही एकी दाखवणार का यावरच भविष्यातलं चित्र अवलंबून आहे. विस्थापितांचा प्रश्न, कुपोषणासारखा गंभीर मुद्दा, अतिदुर्गम भागातील रस्त्यांचा प्रश्न, सिंचनाचे प्रश्न, गरोदर मातांचा मृत्यू, बेरोजगारी, त्यामुळे होणारं स्थलांतर, पायाभूत सुविधा असे अनेक प्रश्न या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे साहजिकच या प्रश्नांची गांभीर्यानं दखल घेतली जावी अशी मतदारांची इच्छा आहे. या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर heena gavit पुन्हा एकदा विजय मिळवून हॅट्रिक साधत हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला बनल्याचं सिद्ध करणार की गोवाल पाडवी हे वडिलांच्या पराभवाचा सूड घेत काँग्रेसला गतवैभव मिळवून देणार, हे मात्र 4 जूनलाच स्पष्ट होईल. मात्र तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takla जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.